घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऋषिकेशच्या वाढदिवसादिवशी सगळ्या रणदिवे कुटुंबाला एकत्र आणायचं असं जानकी आणि सौमित्रीने ठरवलेलं असतं. परंतु वाढदिवसाची पार्टी चालू असताना सारंगचं आणि ऋषिकेशचं खूप जोरदार भांडण होतं आणि मग त्यावेळेला जानकी रणदिवे कुटुंबाची एक फ्रेम दाखवत सगळ्यांना आपलं कुटुंब कसं सुखी होतं, आपण परत एकत्र येऊया असं सांगत असते. पण त्याच वेळेला ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे त्या फोटोला जाळ लागतो आणि मग सगळे रणदिवे तिथून खूप नाराज होऊन निघून जातात. तर मग जानकीला हरलेलं बघून ऐश्वर्या खूपच खुश होते. त्यावेळेला जानकी म्हणते, बरं झालं ऐश्वर्या तू मला हरवलंस, कारण ससा आणि कासवाच्या शर्यतीमध्ये आधी कासवच हरतो, तू मारत राहा उड्या पण जिंकणार तर मीच आहे, असं म्हणत जानकी रागाने त्या जळणाऱ्या फोटोवर पाणी ओतते. तर तिकडे घरी गेल्यानंतर ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी लिहून देतो मी तुला, हे सगळं निस्तारणं कधी शक्य होणार नाही. त्यावेळेला जानकी म्हणते, मी निस्तारीन हे सगळं. जे चित्र मी तुम्हाला पडद्यावर दाखवलंय ना ते चित्र मी तुम्हाला प्रत्यक्षात खरं करून दाखवेन. मग आता जानकी काय करेल, रणदिवे कुटुंबाला कसं एकत्र आणेल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.